समजा द्यायचा ठरला हा उमेदवार, त्याला मतदान आहे का, मतदान शोधायला जावं लागतं. त्याला दोन कामं सांगावं लागतात. स्वच्छ चारित्र्याचा आहे बुवा आमचा पक्षाचा आणि याला मतदान करा आता, असं म्हणलं लागतं. इथं मतदान आहे तर जे मराठ्याजवळ नुसता उभा करायचा करायचं ठरलं तर. त्यामुळे तुम्ही कमून गडबड करता. यांचं जरा धोरणात येऊन द्या. यांना काय आहे, यांनी एकदा याद्या डिक्लेअर केल्या, यांना मागं घेता येत नाही. यांनी का मागं घेतली की तो माणूस यांच्यापासून कायमचा गेला. हा, त्याच्यामुळे यांना एकदा दोघा तिघाचं एकदा लफडं पुढं येऊ द्या, आपण एकाच बॉम्बमध्ये वाढून देऊ. ते म्हणले पाहिजे आता आपलं तर पुढे आहे, मग हे त्याला मागं नाही घेता आलं पाहिजे, पुढं नाही घेता आलं पाहिजे. यांचा तर असा कुप्पा वाजतो ना, यांनी द्या दुपारा शेंगा खाल्ल्यासारखे झेंडे लागले पाहिजे यांना. यांची अशी फजिती करतो, यांना वाटलं पाहिजे हे इतकं बेकार भेटलंय ना पोट्ट, धडक असं चलून द्या ना, असं चलून द्या ना. आणि पाडायचं ठरलं तर मग त्याला सोपं आहे बाबा, पाडायचं तर इतकं सोपं आहे, जो पाडायचा तो पाडू शकतो आपण. निवडून आणायला आणू शकतात मराठी, एवढे कच्चे नाही ग, निवडून बी धनाधन आणू शकतात. अगं राखीव तर आपले सगळे निघते, राखीव आपले सगळे सीटं निघतात हा. जवळपास आपले सदोतीस ते अडोतीस राखीव निघते, सदोतीस ते अडोतीस आपले आपल्या विचाराचे. जरी तिकीट कोणाचं असलं, आपण नवीन उमेदवार उभा केला तरी चालतं, दुसरा जरी असला तरी आपलं नव्वद हजाराच्या पुढं मतदान येतं. कुणाला एक जण म्हणलं घाण तुला आमच्या बाजून आहे का, तो म्हणला का आला निवडून. नव्वद हजारात लीड तोडणं सोपं आहे काय, एक जणाचे पाच हजार लीड तोडायला एवढा फेस पडला होता.